सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सप्तशृंग निवासिनीचे अर्धपीठ नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात असल्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये सप्तशृंग निवासिनी मंदिरांची व भक्तांची संख्या खूपच आहे. अनेक गावामध्ये सप्तशृंग निवासिनी देवीचे मंदिरे स्थापन झालेली दिसून येतात. एकट्या नाशिक शहरामध्ये सप्तशृंग निवासिनीचे पन्नासपेक्षा जास्त मंदिरे आहे. परंतु त्या सर्व मंदिरामध्ये पंचवटीमधील गोदावरी काठावरील सांडव्यावरची देवी किंवा राजेबहादरांची देवी मंदिर हे प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. गोदावरीच्या पात्रात नारोशंकराच्या मंदिराला लागूनच सांडव्यावरची देवीचे मंदिर आहे. थेट गोदापात्रातच हे मंदिर असल्यामुळे गोदावरीच्या पुरात हे मंदिर दरवर्षी न्हावून निघते. आता देखील मंदिरातील पाणी सोडल्यामुळे देवीच्या मंदिराला दोन पायऱ्या पाण्यात बुडालेल्या आहे. मागच्या वर्षी तर नवरात्री सुरू होण्याच्या आठ दिवस राहिले असताना गोदावरीला महापूर आला होता. देवी मंदिराच्या शेजारच्या नारोशंकराच्या घंटेला त्यावेळी पुराचे पाणी लागले. देवी मंदिर तर पूर्णपणे पुरात बुडून गेले होते. त्यावेळी मंदिर काही वाचत नाही असे सर्वांना वाटले. मंदिराचा पुढचा सभामंडप, फरशी एवढीच त्यावेळी पुरात वाहून गेली. देवी आणि तिचा गाभारा मात्र जसेच्या तसे सुखरूप राहिले. त्यानंतर मोठ्या घाईने नवरात्रीची तयारी करावी लागली. त्यावर्षी चंद्रकांत राजेबहादर यांनी नवीन दीपमाळ बनवून घेतली होती. दगडी दीपमाळ हे देखील सांडव्यावरच्या देवीचे वैशिष्ट्य समजले जाते. मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला ही दीपमाळ दिवे लावून प्रज्वलित केली जाते. रात्रीच्या वेळी अनेक दिव्यांनी प्रकाशमान झालेली ही दीपमाळ गोदाकाठावरील सर्वांचे लक्ष वेधून घेते. सांडव्यावरची देवी ही साक्षात गडावरची सप्तशृंगी निवासिनी मातेसारखीच आहे. त्यामुळे येथील देवीची मूर्ती हुबेहूब सप्तशृंगी गडावरील देवीसारखीच आहे. मूर्ती अतिशय भव्य आहे. मुख्य म्हणजे गडावरच्या देवीप्रमाणे याही देवीला अठरा हात आहे. देवीच्या या अठरा हातामध्ये मणिमाळ, कमळ, बाण, तलवार, पद्म, चक्र, त्रिशूल, कुऱ्हाड, शंख, घंटा, शक्ती, दंड, ढाल, धनुष्य, पानपात्र आणि कमंडलू ह्या वस्तू आहेत. देवीने डाव्या बाजूला एक हात कानावर टेकलेला असून जणू काही देवी भक्तजनांची गाऱ्हाणी ऐकत आहे असे वाटते. गोदावरीच्या पात्रात हल्ली अनेक पूल तयार झालेले आहे. पूर्वी मात्र एवढे पूल नव्हते. ज्या ठिकाणी देवीचे मंदिर आहे तेथे पूर्वी पाण्याचा एक सांडवा किंवा कॉजवे होता.
ह्या सांडव्यावरून गोदावरीचे पाणी वाहू लागले की जाणे येणे बंद होत असे. इतर वेळी ये जा करण्यासाठी लोक या सांडव्याचा उपयोग करत असत. देवी मंदिराच्या जवळच हा सांडवा असल्यामुळे या देवीला सांडव्यावरची देवी असे नाव पडले. सप्तशृंग गडावरची देवी थेट नाशिकला गोदावरीत कशी आली ह्याची एक आख्यायिका सांगितली जाते. हल्लीच्या राजेबहाद्दर यांचे पूर्वज नारोशंकर राजेबहाद्दर हे सप्तशृंग निवासिनी देवीचे निस्सीम भक्त. दर पौर्णिमेला ते घोड्यावरून गडावर देवीच्या दर्शनाला जात असत. पुढे वयोमानानुसार त्यांना दर पौर्णिमेला गडावर जाणे कठीण वाटू लागले. आपल्याला आता देवीचे दर्शन नियमितपणे घेता येणार नाही ह्याची त्यांना खंत वाटू लागली. देवीला प्रार्थना केली व देवीसाठी अनुष्ठान केले. त्यावेळी देवीने त्यांना दृष्टांत दिला, ठीक आहे, मी तुझ्यासोबत तुझ्या घरी येईल, मात्र माझी एक अट आहे, तू मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिले तर मी आहे त्याच ठिकाणी थांबेल. नारोशंकरांनी देवीची अट मान्य केली. ते पुढे आणि त्यांच्या मागे देवी निघाली. गडापासून पंचवटीत येईपर्यंत नारोशंकरांनी मागे वळून पाहिले नाही. मात्र पंचवटी येताच त्यांच्या मनात शंका आली की देवीने आपल्याला फसविले तर नाही ना? त्यामुळे त्यांनी मागे वळून पाहिले. साक्षात सप्तशृंग निवासिनी त्यांच्यासमोर उभी होती. ती म्हणाली की आता तुझ्या मनात शंका आली, आता मी येथेच थांबते. आणि ती तेथेच अदृश्य झाली. देवी ज्या ठिकाणी गुप्त झाली त्याच जागेवर नारोशंकर राजेबहादरांनी मंदिर बांधले. सुमारे अडीचशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे व तेच हे सप्तशृंग निवासिनीचे सांडव्यावरील देवी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. सुमारे अडीचशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आज नारोशंकरांची दहावी पिढी सांडव्यावरच्या देवीचे नियमाने पूजा करते. तिचा चैत्रोत्सव व नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. देवीचे वार्षिक उत्सव देखभाल वर्षभरासाठी एकेका भावाकडे आळीपाळीने जातात. देवीला नेसवलेल्या साड्या ह्या आदिवासी पाड्यावर जाऊन गरजू महिलांना दिल्या जातात.